मकरंद अनासपुरे पहिल्यांदा. याला काय अर्थ आहे? चमायला तुमच्या आगो गो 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 गो. अरे काय ते तिकडे लाइटिंग फिटिंग लावल्या ते, अरे इकडे मांडव लावलाय, अरे इकडे डीजे बीजे लावले, त्याच्या मायला त्याच्या. अरे मी माझ्या गंगीला माझ्या कारभारणीला आणायलाच विसरलो असं तुम्हाला वाटत असन, पण तसं काहीच नाही बरं का. <laughs> कारण तुम्हाला सांगतो, अरे मला ना एक लय म्हणजे लय बेकार सवय आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी वाटेला जात असताना चांगल्या चांगल्या चिकण्या पोरी येत असतात, त्यांच्याकडे मी असं बघत असतो. आणि आमची गंगी म्हणजे आमची कारभारीण माझ्याकडे बघत असते. मग संध्याकाळी सांच्याला घरी गेल्यावर माझ्या पाटणात लाता घाली ते. <laughs> असू दे मरून दे, आमचा पर्सनल मॅटर आहे, त्याला काय होते तो. तर एक मिनिट जरा मी विसरतो. हा, त्यानंतर अजय देवगण. सफेद अक्षरे लुटा, सफेद अक्षरे लुटा, शीशे कहा दबता, चाह किश्ती टूटी हमारी, पानी कपटा, फिर कोई बाजीराव सिंह आदिवासी हूँ मैं आदिवासी. हाँ, जब मेरा हाथ उठता है ना तो सबकी बारी आती है. त्यानंतर हे अंजलि सुनील शेट्टी, तुम मुझे भूल जाओ भी हो नहीं सकता और मैं तुम्हें भूल जाऊं कि मैं होने नहीं दूंगा. अरे कौन साला मारता है यार, कौन साला मारता है? अगर मर भी गया तो हमेशा के लिए धड़कूंगा तुम्हारे सीने में. त्यानंतर अक्षय कुमार, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ. आवडलं तर टाळ्या वाजवा जरा, खोट्या खोट्या वाजवल्या तरी चालतील. सनी देओल, ओय तात्या, ये 2.5 किलो का हाथ नहीं, 5 किलो का आदिवासी का हाथ है. अगर किसी पे पड़ गया ना, आदमी उठता नहीं, सीधा उठ जाता है. <laughs> त्यानंतर अमिताभ बच्चन, हा घेतो शेवटला. अमिताभ बच्चन, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होता है. नाम है अमिताभ बच्चन है भाई साहब. अरे भाई साहब जो है हमारा नाम जो है अमिताभ बच्चन है, लेकिन हम लोगों को एक दिखावा के लिए नाम बोलते हैं.
त्यानंतर नाना पाटेकर, आ गई मेरी मौत का तमाशा देखने, ये देख मुझे लटका देंगे, ऐसे जबान बाहेर आ जाएगी. पुढचा डायलॉग विसरलो. शेवटी आबा घेतो, जो सर्वांना परिचयाचा आहे, कॅरेक्टर करतो मी, त्यांचा डायलॉग घेतो.
ए पोरा हो, माझ्या मागे लागू नको ना, मला हे देवीन जा त्या त्याच्या. अरे अख्खी मुंबई हिंडून नाही तर कपाशात येऊन बसलो. मग ना माझे काही त्रिशूळ डोसून तर बोलायचं नाही, पण एक नंबर कार्यक्रम झाले नाही. हा पुन्हा तुम्हाला सांगतो, आपला आदिवासी संयुक्त जयंती आपले पूर्वजांची. आता मी तो डोकरा माणूस झालो, पण तरी मला अजून माहिती आहे थोडी. आता इंग्रजांच्या काळाच्या अजून पुन्हा 150 वर्ष झाली मी तसाच थोडीच ताकद आहे अजून माझ्याकडे. मग तर
धन्यवाद, thank you.
नक्कीच आपण बघतायत Rupesh kadav अगदी दिलखुलास माणूस आहे आणि तुम्ही त्याला कधी पण भेटा, तुमच्याशी अशाच प्रकारे ते गोष्टी करेल. असा Rupesh kadav थोडासा वेल्डिंगमुळे त्याचा त्रास झालाय त्याच्या डोळ्यांना, परंतु रुपेश कडवसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी म्हणेन की असे कलाकार प्रत्येक आपल्या समाजामध्ये घडले पाहिजेत. आज आपण बघतोय आवाज, त्यांनी मिमिक्री केली. प्रत्येक जे कलावंत आहेत, जे कलाकार आहेत हिंदी चित्रपटातले, त्यांची त्यांनी मिमिक्री केली. अशाच प्रकारची मिमिक्री दिनेश भोई सर आपल्यासमोर.